लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल 500 महिला व पुरुषांना विषबाधा झाली असून, त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या ग्रामस्थांना पोलीस व इतर ग्रामस्थांनी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले आहे, तर काही रुग्णांना मेहेकर, सुलतानपूर, लोणार, अंजनी खुर्द या ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. या घटनेने परिसरात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची 6वा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये जवळपास 500 ते 600 लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे. डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं.
ठिकठिकाणी वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर दिसून आले आहेत. त्यापैकी पोलीस व महसूल प्रशासनाने परिसरातील खासगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी पाचारण केले असून, रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार उघडला आहे. परिसरात सध्या प्रचंड घबराट पसरली असून, आरोग्य प्रशासनाविषयी संतापाची लाट निर्माण झाली आहे. खापरखेड सोमठाणा तालुका लोणार येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरावर आज उपासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आला होता. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना व त्रास होण्यास सुरुवात झाली. अनेकांना उलट्या, पोटदुखी व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे गावात प्रचंड घबराट पसरली. ही माहिती पोलीस व महसूल प्रशासनाला होताच त्यांनी व ग्रामस्थांनी विषबाधा झालेल्या ग्रामस्थ महिला व पुरुषांना मिळेल त्या वाहनाने बीबी, लोणार, सुलतानपूर, मेहेकर, अंजनी खुर्द येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. परंतु या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे बीबी येथील खासगी डॉक्टरांसह परिसरातील डॉक्टरांना विनंती करून त्यांना या ग्रामीण रुग्णालयात बोलवण्यात आले व तातडीने वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले होते. परंतु सदर उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी कोणतेही डॉक्टर नाही, तर कुठे बेड नाहीत, तर कुठे औषध नाही. अशा परिस्थितीत अनेक रुग्ण अंत्यस्थ झाल्याने प्रशासनाने काही खासगी दवाखान्याच्या डॉक्टरांची मदत घेतली. हे चित्र पाहता पुन्हा एकदा शासकीय आरोग्य यंत्रणा पूर्णतः फेल ठरली असल्याचे पाहावयास मिळत आहे. यावरून जिल्हा शल्य चिकित्सक यांची उदासीनता दिसून येत आहे.